डाळ भिजवून घेतलेले आहे, कट केलेला आहे. आता तेलामध्ये आणि जिरे टाकून घेणार आहे. मोहरी जिरे टाकून घेतले. मोहरी जिरे तडतडले का कांदा टाकून घेतलेला आहे. परतून घ्यायचा आणि हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे बारीक करून यामध्ये टाकायचं आहे. कांदा टाकलेला आहे परतायला. तर हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. घरची डाळ ही आखरी डाळ केलेली आहे, म्हणजे भिजून हरभरे तशी नाही केलेली, डाळ आखरी केलेली. कांदा छान परतलाय. आता त्यामध्ये लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची हे जी बारीक करून घेतलंय ना हे टाकून घेते. मिक्स करून घ्यायचे छान परतून आणि हळद टाकायची. जे छान परतले. आता यामध्ये डाळ टाकून घेते. चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. आणि आता डाळ शिजूस तर छान परतून घ्यायची आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आणि नाही टाकला तरी चालतोय, नसेल आवडत तर. गरमागरम चपातीसोबत खायला खूप छान लागतं या डाळ कांदा. तर कोथिंबीर टाकून घेत आहे आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. हे डाळ कांदा खाण्यासाठी तयार आहे.
एक मिनिट थांब. बरं बरं, बस.
आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा.